पांगलेल्या भीमाच्या पाखरानो, पांगलेल्या भीमाच्या पाखरानो, पुन्हा घरट्यात परतून सारे यारे. पांगलेल्या भीमाच्या पाखरानो, पुन्हा घरट्यात परतून या रे. सांज येळ ही टळण्या आधी रे, बाहुबंदाला मोजून घ्या रे. घरट लहानाचं मोठं करा रे, घरट लहानाचं मोठं करा रे, चिल्या पिल्यांना विसरू नका रे. उरल्या सुरल्यांना घेऊन संगती, निळ्या निशाणी झाकून घ्या रे. पांगलेल्या भीमाच्या पाखरानं. दुभंगलेल्यांना हाती धरा रे, दुभंगलेल्यांना हाती धरा रे, मिठी एकेची सोडू नका रे. काना कानात दीनदलितांच्या, काना कानात दीनदलितांच्या क्रांतीची शिकवण द्या रे. पांगलेल्या भीमाच्या पाखरानो. स्वार्थ मनातील काढून टाका रे, दलित चळवळीला होणार नाही धोका रे. गटातटाच्या तुम्ही बांडगुळानो, गटातटाच्या तुम्ही बांडगुळानो, एकीच्या घरट्यात तुम्ही सारी यारे. पांगलेल्या भीमाच्या पाखरानो. भीमरायाचे स्वप्न आठवारे, भीमरायाचे स्वप्न आठवारे, बुद्ध तत्वाची कास धरारे. दिलीप बंधूला घेऊ मिसळुनी, दिलीप बंधूला घेऊ मिसळुनी, घरटे एकीच सजवू चला रे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.